जय महाराष्ट्र. मी Lalit Mali, शिवसेना विधानसभा संघटक, धुळे शहर. मित्रांनो, आपण धुळे शहरामध्ये ज्या भूमिगत गटारी योजना योजना होती त्याच्यामध्ये दोन ऑक्सिडेशन प्लांट तयार करण्यात आले. देवपूरचं जे काही सांडपाणी आहे ते सांडपाणी बिलाडी रोडला एक ऑक्सिडेशन प्लांट बनवण्यात आला चौदा एम एल डीचा, आणि शहरातल्या सांडपाण्याचा वरखडे चौफुलीला चाळीस एम एल डीचा सर्वात मोठा प्लांट बनवण्यात आला. मित्रांनो, हे दोघी प्लांट बनवून सुमारे तीन वर्ष झालेले आहेत, परंतु त्या सांडपाण्या व्यवस्थेची ऑक्सिडेशन प्लांटची अजूनही सुरुवात झालेली नाही. हे सर्व घाण पाणी नदीत सोडलं जात आहे आणि नदीच्या जल प्रदूषणामुळे अनेक समस्या धुळेकरांना भविष्यात येऊ शकतात. हेच घाणेरडं पाणी आपल्या पांझरा नदीतून तापी नदीत जातं आणि तापी नदीतून आपल्याला जे पिण्याचे पाणी येते ते तापी नदीतून येते. ऑक्सिडेशन मानवी संपर्कात आल्यानंतर पाणी त्या ठिकाणी थोडं हार्ड होतं आणि त्याच्यासाठी हे ऑक्सिडेशन प्लांट तयार केले जातात. मित्रांनो, त्या पाण्याला जर सिंचनासाठी उपयोग करायचा, यापूर्वी केलेला आहे, नगरपालिका असताना या सांडपाण्याची व्यवस्था याला शुद्धी करू शुद्धीकरण करून शेतकऱ्यांना ते पाणी दिले जायचे, त्याच्यातून बरंच उत्पन्न नगरपालिकेला मिळायचं. मित्रांनो, आपली महानगरपालिका झालेली, ऑक्सिडेशन प्लांट सुद्धा तयार झालेला आहे. त्या सिंचन त्या सिंचनाच्या पाण्यासाठी फक्त फॉस्फेट आणि नायट्रेट हे घटक काढून त्या ऑक्सिडेशन प्लांटद्वारे आपण शेतीला देऊ शकतो आणि त्याच्यातनं आपल्याला भरपूर उत्पन्न मिळू शकतं. पण हे ऑक्सिडेशन प्लांट कसे चालू करायचे, काय करायचं, यांना बिलकुल त्याच्यातलं तांत्रिक नॉलेज नव्हतं. गेल्या पाच वर्षामध्ये यांनी ह्यावर कधी विचारच केला नाही. त्यांनी फक्त गटार, रस्ते यांच्यावरच भर दिली. यांनी या जे काही मूळ मुद्दे होते आरोग्याविषयीचे याबद्दल यांना सिरियसनेसच नव्हता. ह्या ऑक्सिडेशन प्लांटला अण्णांनी आता कालच आम्ही जो काही बोटिंगचा व्हिडिओ टाकला की सगळे पाणी, घाणेरडं पाणी त्या नदीत टाकले जात आहे. दोघी नदीच्या दोन्ही किनारी एक बॉक्स गटर तयार करून नदीच्या उत्तरेकडे जी काही बॉक्स गटर राहणार आहे ती आपल्या बिलाडी चौफुलीपर्यंत त्या ऑक्सिडेशन प्लांटला जाईल आणि जी काही दक्षिणेकडची बॉक्स गटर राहील जुन्या धुळ्याला लागून ती वरखडे चौफुलीला जॉईंट होईल. या गटारी दोघी आपल्या शहरातल्या ज्या काही घाण जे काही नाले गटारी त्या ठिकाणी जॉईंट होतात त्या ऑक्सिडेशन प्लांटला जातील आणि नदी पात्र स्वच्छ सुंदर राहील. हा सगळा अण्णांचा प्लॅन आहे. तर मित्रांनो, अशा उमेदवाराला.